पूर्ण बहुमतात पाच वर्ष सत्ता भोगूनही मांडवीला कसिनो मुक्त करण्यासाठी तारीख पे तारीख देणाऱ्या भाजप सरकारनं आता पुन्हा नवीन तारीख दिली आहे. या कसिनोचे स्थलांतरण करण्यासाठी सरकारनं आणखीन तीन महिन्यांची मुदत दिली आहे. जोपर्यंत दुसरी जागा निश्चित होत नाही तोपर्यंत हे कसिनो न हटवण्याचा निर्णय सोमवारी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. तीन महिन्यांपर्यंत पर्यायी व्यवस्था न झाल्यास पुन्हा तीन महिने ही मुदतवाढ राहील, अशी माहिती नगरविकास मंत्री फ्रान्सिस डिसोझा यांनी दिली.
सरकारान आयच्या कॅबिनेट डिसिजन तीन म्हयने दिल्या डिसिजन घेवपाक. खंय खंयसर हालोवचें पळय तें,
कोणाक डिसिजन घेवपाक? ओके.
तांकां हालोवचें जावं खंयच्या जाग्यार घालचें तें डिसिजन घेवपाक तीन म्हयने दिल्या. आनी गरज पडल्यार आनी तीन म्हयने, स म्हयने, थ्री प्लस थ्री.
अशें म्हटलां थ्री प्लस थ्री.
हय हय पूण परते कॅबिनेट येवपाची गरज ना. तीन म्हयन्यांनी गरज अडचण जर जाली आनी तीन म्हयने गावतले, मॅक्सिमम सिक्स मंथ्स.
ओके.
आं, तेन्ना डिसिजन जातलें फॉर रिलोकेट. सरकार डिसायड करतलो, सरकार डिसायड करतलो आनी सांगतलो तुमकां अमके कडेन रिलो रिलोकेट जावपा जाय. आं, तेंच्या तेंच्या भितर म्हणणें कांय ना, म्हणजे आमचें म्हणणें, सरकाराचें म्हणणें.